पुसद येथे राज्यमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर नाव असलेल्या ट्रकमधून पोलिसांनी दारू जप्त केली. दरम्यान हेराफेरी करणाऱ्यांना ताब्यात घेतले. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे यांच्या नावाचा ट्रकवर वापर करून दारूची वाहतूक करण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आलाय. या ट्रकमधून आणलेली दारू पुसद येथे अवैधपणे विकताना शहर पोलिसांनी कारवाई करीत सात जणांना ताब्यात घेतले. पुण्याच्या हडपसर येथून विदेशी कंपनीच्या दारूने भरलेला ट्रक नागपूरकडे जाण्याऐवजी पुसदमध्ये आल्याने ट्रकमधून हेराफेरी करताना पोलिसांनी ट्रकसह दारूसाठा असा एकूण चौसष्ट लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान पकडण्यात आलेल्या ट्रकवर राज्यमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर नावाचा उल्लेख आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. दरम्यान पोलिसांनी पकडलेल्या ट्रकची प्राथमिक चौकशी केली असता तो ट्रक राज्यमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या नातेवाईकाच्या मालकीचा असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. दारूची वाहतूक करणाऱ्या ट्रकवर चक्क राज्यमंत्र्याचा दर्जा असलेल्या नावाचा उल्लेख असल्याने चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान या प्रकरणी हेराफेरी करताना पोलिसांनी सात जणांना ताब्यात घेऊन कारवाई केली.